कुळधारकांची जमीन लाटण्याचा प्रयत्न, एकशे सदोतीस एकर भूखंडाची बेकायदेशीर विक्री, महाराष्ट्र महसूल न्याय अधिकरण कार्यालयाकडून न्यायाची अपेक्षा. पारनेर प्रतिनिधी. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील लक्ष्मीनारायण देव विष्णू मंदिर संस्थानाच्या एकशे सदोतीस एकर जमिनीवर एकोणीसशे बत्तीस पासून कायमस्वरूपी ताबा असलेल्या ढवळपुरी येथील गरीब शेतकऱ्यांच्या कुळधारक हक्कांवर अतिक्रमण करण्याचा बेकायदा व फसवणूक करण्याचा प्रयत्न जमीन खरेदी विक्री करणाऱ्या दलाल व्यक्तींकडून चालला आहे. या प्रकरणी विशेष सविस्तर माहिती अशी की ढवळपुरी येथील लक्ष्मीनारायण देव विष्णू मंदिर संस्थानाची पद्मनाथ शास्त्री यांनी एकशे सदोतीस एकर भूखंडाची बेकायदेशीर खरेदी दोन हजार सतरामध्ये पद्मनाभ हरी शास्त्री यांनी उत्तम नामदेव बग, ईश्वर पंडित बग, युनुस कासिमभाई अत्तार यांना चार कोटी अकरा लाख रुपयांना जमीन विकली होती. या खरेदी खताचा दस्त क्रमांक एकोणपन्नास शेहेचाळीस दोन हजार सतरा नोंदीत दाखविलेले चेक रक्कम अदा केलेली नाही. या भूखंडाची विक्री करण्यासाठी अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी साहेब यांची कुठलीही परवानगी घेतली गेली नाही. तसेच अहिल्यानगर येथील धर्मदाय आयुक्त कार्यालयामध्ये लक्ष्मीनारायण देव विष्णू मंदिर नावावर या जमिनीची कोणतीही नोंद नाही. देव विष्णू मंदिर खेड पुणे यांचा ढवळपुरी येथील लक्ष्मीनारायण देव विष्णू मंदिर संस्थानाचा कुठलाही संबंध नसताना सहाय्यक धर्मदाय आयुक्त साहेब पुणे यांची दिशाभूल करून जमीन विक्रीची परवानगी घेतली. यामुळे पारनेर रजिस्टरने आयुक्त साहेब पुणे यांच्या परवानगीवर खरेदी खत केले. बेकायदेशीर झालेल्या भूखंडाच्या विक्रीबाबत कुळधारक शेतकऱ्यांनी कायमस्वरूपी जमीन मिळविण्यासाठी तत्कालीन पारनेर तहसीलदार शिवकुमार आवळकंठे यांच्याकडे केस क्रमांक चौतीस पस्तीस दोन हजार एकवीस मध्ये पारनेर तहसीलदार गरीब शेतकरी भाडेकरूंच्या बाजूने निकाल दिला असून त्यांना जमिनीवर कुळ घोषित केले आहे. जमिनीवर पुण्यामध्ये नोंदणीकृत असलेल्या विष्णू मंदिर ट्रस्टचे एकमेव विश्वस्त पद्मनाथ गुरु हरी शास्त्री यांनी यावजल दिलेली नसल्याने हा निर्णय अंतिम झाला होता. तत्कालीन पारनेर तहसीलदार शिवकुमार अवळकंठे यांनी कुळवहिवाट शेतकऱ्यांना मुंबई कुळवहिवाट व शेत जमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम बत्तीस प्रमाणे खरेदी प्रमाणपत्र देऊन कुळ वहिवाट शेतकऱ्यांनी शासकीय मुद्रांक शुल्क भरून सदर जमिनी खरेदी खत केले. या शेतकऱ्यांचे सात बारा उतार्यावर संबंधित शेतकऱ्यांचे नावे ही जमीन आहे.
या निकालानंतर सुरेश शास्त्री यांनी पारनेर श्रीगोंदा प्रांताधिकारी यांच्याकडे केस क्रमांक एकशे सत्तेचाळीस दोन हजार तेवीस अपील दाखल केली. मात्र सुरेश शास्त्री यांचा ढवळपुरी येथील लक्ष्मीनारायण देव विष्णू मंदिर संस्थानाशी कुठलाही संबंध नसताना प्रांत अधिकारी गणेश राठोड यांनी अपील मंजूर केले. प्रांताधिकारी यांनी कागदपत्रांची पडताळणी न करता अपील स्वीकारल्याने ही कारवाई कायद्याविरोधी असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रांत अधिकारी गणेश राठोड यांच्या निकालानंतर संबंधित शेतकरी महाराष्ट्र महसूल न्याय अधिकरण कार्यालय संभाजीनगर यांच्याकडे अपील दाखल केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्रांची पडताळणी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची विनंती कुळधारक शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी मनीषा चेमटे बोलते. माझे सासरे दारकू नागू चेमटे, त्यांच्या त्यांच्यापासून ही चौथी पिढी आहे, तेव्हापासून जमीन आमच्या ताब्यात आहे. आजतागायत आम्ही आमच्या ताब्यात आहे आणि आम्हाला अं, तहसीलदारांनी बत्तीस गणी ही जमीन आम्हाला मिळालेली आहे. त्यांनी एकशे सदतीस एकरचा फॉड करून अं, चार्टी कमिशनरला अं, विरुद्ध कोणी या- नाही असं दाखवून ही जमीन अं, लक्ष्मीनारायण देवस्थान नसताना विष्णुराम मंदिराचा अं, विष्णू मंदिरा ट्रस्टचं अं, अं, ट्रस्टची पर परमिशन
आसनसनी.
नाही नाही ट्रस्टची परमिशन इथं दाखवून अं, खरेदी खत केले, या सगळ्या शेतकऱ्यांना अंधारात ठेवले आणि विरुद्ध कोणी नाही म्हटले.
हे नाव जमीन आणि आमचं गोरगरीब अन्याय.
आणि मग त्यानंतर आम्ही तहसीलदारांकडं बत्तीस गची मागणी केली. आम्हा शेतकऱ्यांना तहसीलदारां साहेबांनी न्याय दिला. पहिले प्रांत साहेबांचे दोन निकाल अ, कुळांच्या बाजूने आहे आणि आता प्रांत गणेश राठोड साहेब यांनी हा- यांच्याकडं त्या सुरेश शास्त्री हा अ, तहसीलदार साहेबांक पार्टी नसताना अ, दुसराच उभा राहिले आणि प्रांत साहेबांक अपील केले. त्या अपिलामध्ये अ, आम्ही साहेबांना म्हटलं का साहेब, हा माणूस चुकीचा आहे, हा बोगस आहे, याचा काही संबंध नाही. साहेब म्हणले तुम्ही नोटीस तर घ्या, आम्ही अ, त्या- त्याचा अपील रद्द करतो. पण साहेबांनी तसं न करता त्याचा कुठलाही पुरावा न घेता त्यांनी त्यांच्या बाजूकडून अपील मंजूर केले. आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही शेतकऱ्यांना. नमस्कार, मी मनीषा चेमटे बोलते. माझे सासरे दारकू नागू चेमटे, त्यांच्या त्यांच्यापासून ही चौथी पिढी आहे, तेव्हापासून जमीन आमच्या ताब्यात आहे. आजतागायत आम्ही आमच्या ताब्यात आहे आणि आम्हाला अं, तहसीलदारांनी बत्तीस गणी ही जमीन आम्हाला मिळालेली आहे. त्यांनी एकशे सदतीस एकरचा फॉड करून अं, चार्टी कमिशनरला अं, विरुद्ध कोणी या- नाही असं दाखवून ही जमीन अं, लक्ष्मीनारायण देवस्थान नसताना विष्णुराम मंदिराचा अं, विष्णू मंदिरा ट्रस्टचं अं, ट्रस्टची पर परमिशन
आसन सनी
नाही नाही ट्रस्टची परमिशन इथं दाखवून
हे नाव जमिनी आणि आमच्या गोरगरीब अन्याय.
खरेदी खत केले. सगळ्या शेतकऱ्यांना अंधारात ठेवले, विरुद्ध कोणी नाही म्हटले. आणि मग त्यानंतर आम्ही तहसीलदारांकडं बत्तीस गची मागणी केली. आम्हा शेतकऱ्यांना तहसीलदारां साहेबांनी न्याय दिला. पहिले प्रांत साहेबांचे दोन निकाल कुळांच्या बाजूने आहे आणि आता प्रांत गणेश राठोड साहेब यांनी यांच्याकडं त्या सुरेश शास्त्री हा तहसीलदार साहेबांक पार्टी नसताना दुसराच उभा राहिले आणि प्रांत साहेबांक अपील केले. त्या अपिलामध्ये आम्ही साहेबांना म्हटलं का साहेब हा माणूस चुकीचा आहे, हा बोगस आहे, याचा काही संबंध नाही. साहेब म्हणले तुम्ही नोटीस तर घ्या, आम्ही त्याचा अपील रद्द करतो. पण साहेबांनी तसं न करता त्याचा कुठलाही पुरावा न घेता त्यांनी त्यांच्या बाजूकडून अपील मंजूर केले. आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही शेतकऱ्यांना.
महोदय साहेब, आम्ही आमचे आजोबा मी ये- पूर्वीचे यशवंतराव गावडे व चम हरकुदार नारगू चमटे हे पूर्वीपासून आज चार पिढ्या झालेल्या आहेत. चार पिढ्यापासून आम्ही जमीन कष्ट करतो, दगड धोंडे नळ्या खोंड्या बु बुजून बार बार लहान लहान मुलं बाळं गोळा करून ही सगळी जमीन सगळी चांगली केलेली आहे. आणि या नळ्या खाळ्या वड्या सगळ्या असताना ह्या जमिनीत काही नव्हतं, पण आम्ही चार पिढ्यांची आमचे आजोबा पंजोबापासून आमचे वडील हे कुळ होते आणि आमच्या ह्या कुळांच्या जमिनी कुळांच्या जमिनी असल्यामुळं आम्ही हे त्याच्यानंतर यांची हे आम्हाला दावे वगैरे दाखल करून आणि ह्या जमिनी आमच्या स- तहसीलदार साहेबांनी आमच्या नावावर करून दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये हे जे पद्मनाभ शास्त्री जो आता हा कसा लागला आणि कसा नाही, पूर्वीचा काय आलं त्याचं काही सांगता येत नाही. यांनी हे बामणशाही असल्यामुळे यांनी गुडबंगाल करून आणि ह्या जमिनी त्यांचे नावं कसे काय लागले त्यांचा तपास नाही. पण तरी त्यांनी हा मृत्यू झाल्यानंतर म्हणजे पद्मनाभ शास्त्री जो होता यांनी ही जमीन ज्या टायमाला कोळांना खरेदी दिली तोपर्यंत हा काही कोणी बोललं नाही. त्याचं तर मेला म्हणते ते मेल्यानंतर मग ह्या सुरेश हा शास्त्री कोण आला आणि हे काय म्हणतो की मी त्याच्यात मॅनेजर आहे, मी त्याच्यात आमका आहे आणि आमच्यावरती खोट्या नाट्या केसेस करतो आणि ही जमीन तर खरेदी दुसऱ्याला दिलेली आहे. आणि तहसीलदार साहेबांनी त्यांचा निष्कर्ष ठरवून सनी आणि कोळांचाच जर निर्णय झाला नाही तर यांना खरेदी असा निष्कर्ष ठरवून आणि हे जमिनी आम्हाला ह्या जमिनी आमच्या खरेदी करून दिलेल्या आहेत तहसीलदारनी. पीक पाणी सगळं बघून सनी चौकशी केली आणि चौकशी करून तलाठी भावसाहेब सगळे चौकशी करून नाशिकवरून प्रांताचा आदेश आला, प्रांताचा आदेशनी प्रांत साहेबांनी चौकशी केली, याचं आमचं सगळं बघितलं आणि इथे येऊन पीक पाणी केल्या साहेबांनी. त्या जवळजवळ नऊ दहा वर्ष झाले असेल त्याला, सात आठ वर्ष. तर सात आठ वर्षापासून पीक पाणी केल्या आणि नंतर तिथून पुढे त्या साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, सगळ्यांनी, तहसीलदारांनी मग आमच्या नावावर जमीन करून दिलेली आहे.
प्रांत
आणि हा आम सुरेश शास्त्री याचा काही संबंध नसताना हा आमच्यावरती यांनी आमचे खोटे नाटक कशी चालले आणि आम्हाला परेशान करतो हा गोरगरिबांना. आणि आम्ही शेतकरी माणसं शेती करावा कसाही का का त्यांच्या तारखेला पळावा. आज काही चार पाच वर्ष झाले ते प्रांत केस त्यांनी लावली, औरंगाबादला केस चालू केली. आणि आम्ही बमल्याला शेती बघावा का आमची लेकरं बाळं बघावं का जनावरं बघावं का डुरं बघावं.
हा, त्याचं कुरूप नाही काही,
आणि हे आणि हे याचा काही संबंध नसताना, याचं काही नावं नाही गावं नाही, तरी हा आमच्यावरती आमच्या आणि ज्यांनी ज्याच्या नाव जमीन त्यांनी तर खरेदी दिलेली ती दुसऱ्यांना दिली ती.
पुरावा दाखल करीत नाही कोर्टात.
आणि ती कुळांनी आम्ही कुळांना जमीन कुळांचा केस चालू असताना म्हणून सनी यांनी काय केलं की चार्टर कमिशनरवर खोटं नाटक करून सनी काहीतरी गुडबंगाल करून आणि यांनी जमीन खोटं नाटक करून दिली. म्हणजे आम्ही प्रांताने आम्हाला यांनी ह्या पुण्याच्या आपलं काय ते चार्टर कमिशनर म्हणजे आम्हाला त्यांच्याकडून खरेदी दिली.
त्या ठिकाणी तिथं विरुद्ध कोणी नाही.
असे काहीतरी गुडबंगाल करून जणी यांनी चालवले. काय म्हणे पन्नास लाख देतो, कोणाला पंचवीस लाख देतो, आणि आमचे खोटे नाटे आम्ही गरीब गोरीबांना हे परेशान करून राहिले. साहेब यांचा निर्णय.
Audio Jungle.